बाळा, तू आधी आम्हाला गहू टाकून द्या, गोड लावून.
हे आमच्या इथले सगळे छोटूशे सेवा करणारी मंडळी, त्यांनी अतिशय सुंदर आजचा कार्यक्रमाचा सहावा दिवस असून ह्यांनी अतिशय सुंदर मेहनतीनं अशी एक सेवा चालू आहे यांची. सतत सकाळ 9 वाजेपासून रात्री 10 वाजेपर्यंत यांचं वाढण्याचं काम व स्वयंपाकाचं असं चालू आहे. हे आमचे छोटूशे सगळे विद्यार्थी, हे आचारी मंडळी असं असणारे. हे इकडे हे पहा, लसूण महाराज आमचे, सगळं काही काम सुरळीत चालू आहे. हे बघा माळवं, हे बघा, ही मंडळी टाळकरी आहेत. हे सगळा काही स्वयंपाकाचा साहित्य आहे. असे असणारे आमचे हे पहा, हे सर्व विद्यार्थी महारुद्र वारकरी संस्था, पडेगाव, तालुका गंगाखेड, जिल्हा परभणी इथून आले, येऊन आमची सेवा करत आहोत. आणि हे पहा, हे आचारी मंडळी आहेत, त्याला काम चालू आहे. चला.